आज गाईज बघा पाऊस, भरपूर पाऊस आहे. आवाज येत असेल तुम्हाला, पण पाऊस आहे आज. ते पण दाखवते बघा. मुलं चालली शाळेत छत्र्या घेऊन. मी कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बोललेली ना, का 3 वाजता उठायचा होता अभ्यास करायला, तर त्याला उठून नाही दिला आम्ही, म्हणून तो उठलाच नाही स्कूलला जायला पण. असं आहे आमच्या घरात एक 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 नग येत असे अँटिक. फुल पाऊस, खूप मांजरी बसल्या तिथे. हॅलो गाईज, तर आज शुक्रवार आहे आणि आज पूर्ण दिवस पाऊस झाला, जामच पाऊस आलेला आहे भरपूर एकदम. तर आपल्याकडे काय पावसाचा काय प्रॉब्लेम नाही, घरात काय पाणी येते, एकदमच वाकडा तिकडा आला ना पाणी तरच येतो. आणि खिडकी पण ओपन आहे, खुल्ली आहे खिडकी. तर चला ब्लॉग स्टार्ट करते आता, जसं जमेल तसं. आज शुक्रवार आहे, केस धुतलेत मी, कारण गेल्या शुक्रवारी वाटतं धुतलेले का संडेला धुतलेले काय माहिती, संडेला धुतलेले. तर आता धुवून घेतले केस वगैरे आणि आता चहा वगैरे झाला. हा बघा इथेच ठेवलेला आहे. आणि मस्त पाऊस आला तर लगेच मी ब्लॉग स्टार्ट करायला घेतला, कारण वेळ गेला ना का मग पटापट आपल्या लक्षात पण नाही राहत आणि मग मी विसरूनच जाते मग, आणि मग मला येतो नंतर कंटाळा. तर आता काय मॉर्निंग तर बोलूच नाही शकत, डायरेक्ट आता आफ्टरनूनच झालेले, म्हणजे दुपारची वेळ होत चालली, अजून 12 नाही वाजले, 12 वाजतील आता, 11:30 11:15 झालेले आहेत. तर पाऊस जामच मस्त आले आणि आपला हे पण वाजायला लागला बघा हवेली. तर चला ब्लॉगला सुरुवात करूया. आणि आपल्या चॅनलला नवीन आले असाल तुम्ही चॅनलवर तर आपल्या चॅनलला सपोर्ट करा फ्रेंड्स.
तर फ्रेंड्स इथे मी भाजी करण्यासाठी चिकन कांदा मस्त फ्राय करून घेतले, बघू शकता मस्त कलर झाले कांद्याचा. त्याच्यामध्ये मी खडे मसाले ऍड करते. तर आपले घरातले जे बेसिक मसाले असतील खडे मसाले तेच ऍड केलेले आहेत. त्यांना चांगला फ्राय करून घेते. आणि इथे टोमॅटोची प्युरी केलेली आहे बघू. तर आता याच्यात टोमॅटोची प्युरी ऍड करून घेते लगेच. मस्त मोठा टोमॅटो होता, एकच घातलेला आहे. तर आता हे सगळं फ्राय करून घेते. आणि अद्रक लसणाची पेस्ट ती सुद्धा ऍड करणार आहे. तर बघा आता टोमॅटो टाकल्या टाकल्या पाणी आलेलं आहे, तर पाणी जोपर्यंत सुकतो ना तोपर्यंत चांगला फ्राय करून घेते. इथे अद्रक लसणाची पेस्ट बनवलेली आहे बघू शकता. याच्यात हिरवी मिरची ऍड केलेली. तर कोणाला तिखट आवडतं कोणाला नाही, पण आम्हाला तिखटच लागतो म्हणून मी हिरवी मिरची ऍड केलेली आहे. तर ती पण मस्त फ्राय करून घेते.
टोमॅटोचं पाणी पूर्ण सुकून गेलेला, मग अद्रक लसणाची पेस्ट ऍड केली. तर अद्रक लसणाची पेस्ट मी ऍड केली. तर आता ते मसाले चांगले फ्राय होतात ना, तोपर्यंत इथे मी पटापट चिकन धुवून घेते स्वच्छ. पहिला चांगला साफ करते. अगोदर मी पाण्यात ठेवलेला आणि आता चांगला स्वच्छ क्लीन करून घेते पहिला. तर बघू शकता इथे मी चिकन स्वच्छ धुवून घेतले. तर आता इथे अर्धा लिंबू आहे तर तो ऍड करते, कारण दही वगैरे नाही ऍड करत, लिंबूच ऍड करते, लिंबाचा रस मिक्स करून घेते. तर आता बघा मस्त आपला सगळं फ्राय झाले, कांदा, टोमॅटो, अद्रक लसणाची पेस्ट, कलर पण बघू शकता व्यवस्थित झाले. आता याच्यामध्ये मी आपले घरातले बेसिक मसाले ऍड करते, हळद घालून घेते. तर इथे घरगुती मसाला ऍड करते आणि आपले घरातलेच मसाले घरी बनवलेले, बनवलेली चांगली असते म्हणजे घरातली. हे चांगला मिक्स करून घेते. आता मस्त असा मसाला फ्राय करून घेतलाय व्यवस्थित. आता लगेच याच्यामध्ये चिकन ऍड करून घेते. चिकन ऍड करून घेते. मस्त बटाटा पण ऍड करेन. आमच्याकडे ना बकऱ्याचा मटण, कोंबड्याचा मटण, चिकन बोला काही, याच्यामध्ये बटाटा पाहिजेच. तुम्ही कधी नसेल टाकत तर टाकून बघा, त्याच्यामुळे ना आपल्या ग्रेव्हीला मस्त टेस्ट येते आणि घट्टपणा येतो. आमच्या इथे बघा कावळा आला, गेल्या टायमाला मांजर आलेली, आता कावळा आला. दाखव ना कावळा. चांगला मिक्स करून घेते, बघू शकता मिक्स करून झाले, बघू शकता. आता मी याच्यावर ठेवते झाकण 2 ते 3 मिनिटं. तर वाफ मस्त आलेली आहे, बघू शकता. मिक्स करून घेते आणि याच्यात बटाटा ऍड करते. आणि इथे ना फ्रेंड्स मी गरम पाणी ठेवलंय भाजीसाठी, भाजी टाकायला. तर पहिला मिक्स करून घेते. आणि इथे मिक्सरच्या भांड्यात बघू शकता याच्यात पण पाणी ठेवले, म्हणजे आपला जो वाटण राहिलेला असतो ना त्याच्यासाठी मी थोडंसं पाणी ऍड केलं. त्याच्यात मीठ वगैरे नाही घातला, जेव्हा भाजी चांगली शिजेल ना तेव्हा मीठ ऍड करेन. तर बटाटा घातले, पाणी मस्त गरम झाले तर मी भाजीत घालून घेते पाणी. आणि हा मिक्सरच्या भांड्यात पाणी बघा हा, तर तो पण ऍड करते. आणि भाजीला आता मस्त उकळी येऊन देते पहिला.
भाजीला बघू शकता मस्त उकळी फुटले. आता गॅस ठेवते बारीक करून आणि याच्यावर ठेवते झाकण, म्हणजे मीडियम ठेवते आणि झाकणावर ठेवते पाणी, म्हणजे आपली भाजी मस्त शिजेल. आणि पटकन जर भाजी शिजवून घ्यायची असेल ना नॉनव्हेज, तर असं झाकणावर पाणी ठेवायचं ताटामध्ये आणि गॅसची फ्लेम जरा बारीक ठेवायची, पण थोडा 5-5 मिनिटामध्ये ना थोडं चेक करायची भाजी. आणि आता मी असंच करणार आहे ते पिण्यासाठी. हे बघा आत्ताच केले. तर काल आमच्याकडे सांगितलेलं पाणी नाही येणार, सगळं फसवा फसवे बोलले ना मी तुम्हाला का पाणी येतो, तर जेव्हा न सांगता अचानक पाणी जातो. तर आत्ताच पाऊस येऊन गेले, थोडा रिमझिम रिमझिम पडतोच. हा बघा. तर फ्रेंड्स जेवण ठेवलंय, म्हणजे भाजी बनवत ठेवलेली आहे. इथे चालू होती मुलांचा त्यांचं कॅलेंडर बनवायचं काम चालू होतं. म्हणजे कॅलेंडर कसा, हा बघा स्कूलचा कॅलेंडर, तो त्याचा पूर्ण भरायचा होता. हा असा दिसतो का नाही काय माहिती, हा बघा. तर तो भरला, मुलीने भरला. आणि आमचं चालू होतं असंच हे ते ते मुलाला आधार कार्ड नाही माहिती, पॅन कार्ड नाही माहिती, असा काय अँटिक पीस आहे एकदम, एकदम म्हणजे ओव्हर अँटिक पीस आहे. कसा व्हायचा याचा काय माहिती, कसा व्हायचा तुझा? तो बोलतो काय माहिती चांगला. चांगला कसा काय, आपल्याला स्वतःला पण थोडाफार नॉलेज पाहिजे. आता काय बोलणार, कधी समज यायची काय माहिती. तर आता कशी भात घालायचंय, आता भाजी ठेवले मी आणि आता भात घालून घेते. आणि मस्त असा पाऊस पडतो पण गरम जाम होतो, तरी गरमी होते. आणि मी केस धुतले, केस अजून विचारली पण नाही, म्हणजे गुंत पण नाही काढली. पहिला स्वयंपाकाच्या मागे लागले, तर विचार केला चला पहिला स्वयंपाक करून घेते.
तर फ्रेंड्स भांडी वगैरे झाली घासून आणि आता इथे भात ठेवले, भाताला आता उकळी येईल. तर मला मस्त जरा जिरा राईस खायची इच्छा झाली, तर आता मी जिरा राईससाठी इथे ना हे बघा छोटासा पॅन ठेवले आपला तडकावाला, तर त्याला आता मस्त गरम करते. त्याच्यात मी जिरा ॲड करते थोडासा, बघू शकता. आता हळद घालून घेते नॉर्मल, एकदम जास्त नाही. आणि मस्त कोथिंबीर ॲड करते. आणि आता हे मस्त ही फोडणी ना अशी, ही बघा.
कारण मला कोथिंबीर ना अशी एकदम फ्राय नव्हती करायची, नॉर्मल ठेवायची होती, म्हणून मी असं केलं आहे. मस्त ग्रीन ग्रीन मस्त वाटतं कोथिंबीरचं. आणि जर कधी आपण असं विसरलो ना करायला, म्हणजे जिरा वगैरे राईस बनवायचा असेल तर अशा आपण फोडणी घालू शकतो. आणि मस्त लेमन राईस करायचं आहे मला, म्हणजे लेमन कलर कसा असतो थोडासा नॉर्मल पिवळा तसा आलेला आहे. आता भाताला पण मस्त उकळे फुटले, भातातलं पाणी आटत चाललंय. आता ठेवते याच्यावर झाकण आणि गॅसची फ्लेम करते बारीक. आता इकडं मी भाजी बघून घेते. भाजीत घालते चवीप्रमाणे मीठ. तर आता भाजीत मीठ वगैरे ॲड केला. आता पिते पाणी, जरा पाणीच नाही प्यायली, आताच बॉटल भरून घेतली. तर बसते इथे आणि पाणी पिते मस्त. तर बघू शकता एवढा पाणी पियाली आत्ता जस्ट. आणि आता एवढ्याला पाणी अर्धा व्हायला पाहिजे होता, पण आज मी लेट पाणी घेतलं पियायला. पाऊस पण पडतो ना, पाणी पियाची इच्छा नाही होती एवढी. तर फ्रेंड्स आपला चिकन झालं आहे मस्त तयार, बघू शकता मस्त असा ग्रेव्ही ठेवले मी. तर आता कसं आहे गरम आहे तर ग्रेव्ही असणारच. आणि आता जसं थंड होईल ना मस्त ग्रेव्ही आटेल त्याची, सुकी होईल. ग्रेव्ही पण घट्ट झालेली आहे. आता मी वरून घालते मस्त कोथिंबीर. आणि मी ना खोबऱ्याचं वाटण नाही टाकलं याच्यात, फक्त अद्रक लसणाची पेस्ट ॲड केलं आहे. आणि दुपारच्या वेळेस आम्हाला लागतो रस्सा, म्हणून मी रस्सा जरा ग्रेव्ही बनवलेली. आता झाकण ठेवून देते आणि फॅन चालू करते. तर मस्त ताट रेडी केले फ्रेंड्स, बघू शकता दुपारचा जेवणाचा. मस्त इकडे लेमन राईस सारखं झालं, येल्लो एकदम लाईट आपला जिरा राईस. आणि ते चिकन घेतले मी, म्हणजे मस्त ग्रेव्ही झाली, बघू शकता मस्त तरीवाली. तर फ्रेंड्स मी जास्त काही चिकन खात नाही, हे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी जरा घेतले मी. मला कलेजी, बटाटा आणि टेटी असं घेतलेलं. एखादा पीस खाते चिकनचा, जास्त नाही खात. तर असा मस्त दुपारचं जेवण झालं आमचा. तर या जेवायला सगळ्यांनी. तर I hope तुम्हाला आजचा हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. जसं जमलं तसं तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. आणि आपला दुपारचं जेवण कसं वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि बरोबर कांदा लिंबू नसेल ना, नॉनव्हेज असेल तर मग काय बातच वेगळी. मस्त कांदा लिंबू घेतलेला आहे. आणि आता पाणी आले आमचं. तर चला जेवण करून घेतो, 2 वाजले, या जेवायला.
तर बघू शकता फ्रेंड्स, मस्त किचन वगैरे क्लीन करून झाला. पाण्याला का मी असा किचन ओटा धुवून घेते सगळा सेल्फ. आणि उद्या गुरुवार ना, म्हणून मी अगोदरच म्हणजे बुधवारीच मी पाण्याची भांडी वगैरे क्लीन करून घेते. भांडी, मडका घासला, हा फिल्टर घासला, हे हंडे घासले पिण्याचे आणि ते भरून ठेवले आहेत आणि हे पण भरून ठेवले सगळा. याच्यात गरम पाणी टाकलं आहे मडक्यामध्ये. तर असा किचन मस्त क्लीन केलं आहे. आता वाजले 4, आता मस्त जरा आराम करते. हॅलो गाईज, संध्याकाळ झाली म्हणजे इव्हिनिंग टायमिंग झाला आणि आता मी बाहेर गेलेली, थोडंसं काम होता. तर पाऊस पण भरपूर चालू होता म्हणून मी काही ब्लॉग केला नाही बाहेरचा. का मला काही प्रॉब्लेम नव्हता, पण गाडीत मला काही दिसतच नव्हता म्हणून मी काही ब्लॉगच नाही केला. तर आता मस्त तुम्हाला दाखवते. आत्ताच मी आल्या लगेच गव्हाचा पीठ मळून घेतला चपात्या करायला आणि पूजा वगैरे केलेली दाखवते. तर संध्याकाळचा असा आम्ही दिवा लावतो दारासमोर आणि त्याचा ना पूर्ण असा भिंतीला काळा काळा झालेला. आता काय करणार, होतोच तसा केलेला आहे. ते पूजा वगैरे झालेली आहे, अगरबत्ती वगैरे करतो. अगरबत्ती गेली विझून आणि मी ना इथे आता आत्ताच जस्ट पीठ मळून ठेवलं आहे. तर मला ना आता वावीची बोटी, कसं मला चिकन काय एवढं आवडत नाही, पण दुपारी आता कसं तरी कलेजी बिलेजी घेऊन मी खात जेवण केला. पण संध्याकाळी जरा काहीतरी पाहिजे असं ना, मग आता वावीची बोटी आणलेली आहे. आता मस्त वावीची बोटी बनवते सुकी सुकी. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करते. तर फ्रेंड्स, वावीची बोटी मी मस्त बनवली, बघू शकता. त्याच्यातनं मी थोडीशी चिंच घालते आणि मिक्स करून घेते. मला आवडते मस्त आंबट आंबट. थोडीशीच आहे बघा एवढी माझ्यापुरती, एवढी काय मी खाणार नाही, मी काय 2 पीस खाणार फक्त. आणि आता याच्यामध्ये मी वाटणाचं पाणी ॲड करते आणि गॅसची फ्लेम फास्ट करून घेते. मस्त पाणी ॲड केला, बघू शकता कलर पण एकदम भारी आले. अजून थोडासा पाणी ॲड करते आणि मग भाजी चांगली शिजवून घेते. म्हणजे मच्छी अशी असते वावीची बोटी ही बघा. हा संध्याकाळचं चालू आहे आमच्या घरात अभ्यास आणि मुलांचा चालू आहे अभ्यास. आता ती करते मी चपात्या, चपात्या करून घेते पटापट. एकीकडे स्वयंपाक चालू आहे, एकीकडे अभ्यास चालू आहे मुलांचा. आज जरा स्वयंपाक माझा लेट झाला, नाही तर माझ्या 8 वाजता चपात्या होतातच कंप्लीट, कारण बाहेर गेलेली ना त्याच्यामुळे.
मी दिसतच नाही मी इकडे.
तर आपली एक चपाती झाली आणि इकडे आपली भाजी पण मस्त उकळते, बघू शकता. झाकण नाही ठेवलं मी. तर ही पहिलीच चपाती आहे, तर थोडीशी अशी होतेच. तेल लावून घेते मस्त. तरी दुसरी चपाती बघ अशी मस्त टम्म झाली, फुटली एकदम. आणि आता इथे अजून दुसऱ्या चपात्या चालू आहे, या करून घेते आता. तर गाईज, इथे बघू शकता मी ओवा घेतले मस्त भाजायला. ओवा, बडीशोप, शेपा हे सगळं मस्त मिक्स करून जेवण केल्यानंतर खायला मस्त वाटतो. असं पावसाळ्याचं वातावरण असेल ना, आता पाऊस कमी झाले, मगाशी पडत होता मी बाहेर गेलेली तेव्हा. तर आता चपात्या झाल्या आणि त्याच तव्यावर मी इथे ओवा घेतले भाजायला. डीमार्टचा ओवा एकदम चांगला असतो, जरा पण घाण नसतो. आणि ओवाची हे बघा एकदम मस्त आहे. आपण दुसरीकडनं आणला ना विकत, त्याच्यामध्ये जाम बारीकच असते भरपूर. डीमार्टचा ओवा बघा आणून तुम्ही, एकदम स्वच्छ क्लीन असतो. आणि असं आणलेलं शेपा, आपले तीळ हे टाकायचे, हे मी उद्या टाकेन आणल्यावर. आता बडीशोप, धनाडाळ हे मिक्स करून घेणार आहे आणि तीळ आणि शेपा असं मिक्स करून ना जेवण केल्यानंतर थोडंसं खाल्लं ना आपण बडीशोपसारखा, आपला म्हणजे पचनासाठी पण व्यवस्थित म्हणजे चांगलं. आणि ओवा खाल्लेला चांगलाच असतो शरीरासाठी. आता गार वातावरणामध्ये ओव्यामुळे कशी शरीराला उष्णता मिळते. तर बघू शकता याच्यात मी बडीशोप ॲड केली आणि बडीशोप आपली जी गुलाबची पॅकेटवाली मिळते ना ती ॲड केलेली आहे. म्हणजे ती ऑलरेडी भाजलेलीच असते मस्त आणि थोडीशी कशी खारट पण असते, म्हणून मी ती ॲड करते. तर आता मस्त झाले. धूर बघा कसा निघतो बंद करून पण, कारण तवा खाली गरम आहे. तर मी लगेच याला ताटामध्ये काढून घेते. तरी बघा ताटात काढून ठेवले, असा पसरवून ठेवते म्हणजे मस्त थंड होईल. थंड झाला का मग असा एअर पॅक कंटेनर, म्हणजे ज्या डब्यामध्ये हवा नाही घुसत ना त्या कंटेनरमध्ये, त्या डब्यात मी स्टोअर करून ठेवून देईन. मग तो कसा कडकच राहतो. जर आपल्या कुठला तरी झाकण असा लूज असला ना का मग पटकन अशी हवा घुसली ना त्याच्यामध्ये जात राहिली का तो ओवा लगेच नरम पडतो. आणि फ्रेंड्स हे बघा इथे चपात्या झाल्यात. तर माझ्या चपात्या मोठ्याच असतात, मी काय लहान चपात्या नाही करत, छोट्या छोट्या चिटूक चिटूक. आणि हे बघा अशी पाकिटं फाडल्यात गुलाबाची, गुलाब बडीशोपची. तर मस्त ताट रेडी केले, बघू शकता. मस्त वाबीची बोटी, एक चपाती. तर असा आपला रात्रीचं जेवण आहे. तर या फ्रेंड्स सगळ्यांनी जेवण करायला. तर वाबीची बोटी बघ अशी मस्त झालेली आहे. आता मी जेवण करून घेते. आता वाजले 9:30 आणि बाहेर बघ असा अंधार पडले.
अंधार वस्ती. आमच्याकडे जाम शांतता असते, ओव्हर एकदम. दुकानं बंद झाली ना का शांतता. इकडे बघा, भांडी घासायला घेतलेली आहे. त्यांचं अजून जेवण नसेल झाला, जेवण बनवल्याची भांडी घेतली असेल घासायला. चला, जेवण करते. इकडे जेवायला बसले आहेत. आता मी चालली हॉलमध्ये. या सगळ्यांनी जेवायला. असा अंधार असतो बघा आमच्या घरात संध्याकाळी. सगळे बोलतात यांच्या घरात जाम अंधार. आम्हाला सवय पडलेली आहे. तर जेवताना लावली लाईट. तर या जेवायला. टेबल आहे तिकडे, मला इकडे बसायचं आहे. दुपारी तिकडे बसते, रात्री इकडे बसते, असा दोन्ही. चला, जेवायला या सगळ्यांनी. तर फ्रेंड्स, जेवण झाला आताच आणि मी भारती सिंगचे व्हिडिओ बघायला घेतले. हे बघा, कॉपीराईटची जाम भीती येते, भीती वाटते मला, कारण माझ्या भरपूर अशा व्हिडिओना कॉपीराईट आले आणि कॉपीराईटमुळे मी एक व्हिडिओ 7-8 वेळा रिपीट रिपीट कट करून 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 टाकलेले. आता एक व्हिडिओ आम्ही फिरायला गेलो फार्म हाऊसला, त्याला पण कॉपीराईट. अरे, व्ह्यूज नाही येत तेवढे कॉपीराईट येतात, काय करायचं? हे बघा, आता मी याच्यामध्ये भरून ठेवलं आहे या कंटेनरमध्ये. तर ही बडीशोपचीच आहे, गोड बडीशोप असते ना, त्याचाच होता. तर त्याच्यात मी आता मस्त थंड झाल्यावर पॅक करून घेतली जेवण केल्यानंतर आणि आता जरा वेळ बसते इथे. तर चला, आजचा ब्लॉग मी इथे एंड करते. 9:45 झाले, आता होतीलच 9:45. तर बाय बाय, गुड नाईट. आणि आपल्या चॅनलचे व्ह्यूज वाढवा फ्रेंड्स व्हिडिओचे. आणि नवीन आपल्या चॅनलवर आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सपोर्ट करा, सबस्क्राईब, लाईक, शेअर, व्ह्यूज वाढवा, सगळं करा. चला, भेटूया अशाच पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय बाय, गुड नाईट सर्वांना.